स्पेशल आठ मिळव तुमचं सांगितलं साहेब काय बोलणार आज आपण इथं विभागीय कार्यालय समोर आज आपण इथं उपोषणात बसले काय आपली बाकी आहे सर्वप्रथम जय जिजाऊ जय शिवराय मी शिव श्री प्रकाश रायबान पारखे छत्रपती संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आणि आमचे सहकारी सन्मान्य नागेश भाऊ चौधरी शिवसेना उप तालुका प्रमुख गंगापूर आणि आमचे पत्रकार बंधू श्री बाबा दुसिंग माजी सरपंच भीमराज दुशिंग आज कमिशनर ऑफिसला उपोषणाला बसण्याचे विषय असा आहे की गंगापूर तालुक्यामध्ये पालेजा नावाचा एक व्यक्ती आहे आणि त्याच्या नावाने जे कन्स्ट्रक्शनची कंपनी आहे बिटपान वगैरे या दोन तीन कंपनी त्याच्या नावाने त्या पूर्ण वैजापूर गंगापूर तालुक्यामध्ये ते, ते रोडचं काम बनवतात रोडचे कंट्रेशनचे काम आधी घेतात परंतु ते, ते, ते जा इस्टीमन जा इस्टीमन काम हे शासनाने ठरवून दिलेले जे निर्बंध आहे किंवा जे निकष आहे त्या पूर्ण निकषाची पायमल्ली करायचं काम हे करत आहे म्हणजे इन्स्ट्रीमेंट जेव्हा इन्स्ट्रीमेंट प्रमाणे जे काम अजिबात होत नाही आणि जो तिथं वाळू मुरूम लागतो तो आर अतिशय निष्कृत दर्जाचा असतो रस्त्याला बनवणारी जी खडी असती जी विहिरीवरची जी विहिरीवरून जे निघणारी जी खडी आहे ते खडीचा वापर केला जातो आणि त्या रस्त्याला कसल्याही प्रकारचे नाव किंवा दिश अशी कसल्याही एक बोर्ड वगैरे नसतो आणि जो काही खर्चाचा आहे जो खर्चाचा लेखा जो सुद्धा त्या रस्त्याला नाव दिले दे देत दे, दे नाही आणि याच्यात काय होतं की साका अभियंता इंजिनियर वगैरे सगळे मिळून हा ठेकेदार त्यांना पैसे देऊन सगळे मिळून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे आणि जर गंगापूर वैजापूर तालुक्याचे रस्ते जर बघितले तर साधारणतः दहा ते पंधरा दिवसातच ते रस्ते पूर्ण खराब होतात असं वाटतं की हि रस्ते नाहीसे म्हणजे निवड थुका लावायचं काम हा ज्या कंपनीद्वारे म्हणजे त्याच्याद्वारे हे गंगापूर तालुक्यात चालू आहे प्रशांत संख्या बोलणारे साहेबासखेता पालकमंत्री असेल सगळ्याला पाकिट फिक्स आहे म्हणून तर कोणी आवाज उठत नाही ना आणि ना। आमच्यातल्या सर्वसामान्य लोकांनी जर आवाज उठवला तर मग चेले चपट जरी आम्हाला धमकी द्यायचा किंवा मग हाना धमकी द्यायच्या किंवा तुम्ही पैसे घ्या मग मग म्हणायचं बाबा हे पैसे आमच्या मग आम्ही बोलतोय नाही बाबा आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन उपोषण करतो मग आमचे व्हिडिओ वारायला करायचे नाही बाबा यासेच करते तसेच करते म्हणजे आमच्यावर खोटे आरोप करून आम्हाला बदनाम कसे करेल हे यास चोरांचे काम आहे आमदार हे फक्त त्यांच्या पाकिटे घ्यासाठीच ते विरोध करतात त्यांच्या सर्वसामान्य कामाला त्यांचे कुठंच ते जात नाही धमकी धमकी वगैरे पण इथून पुढे काय सांगते शेवटी सत्ताधारी आहे सत्य सत्यपूर्ण शहर पण चालत नाही परंतु आमचा माय बाप सरकारवर विश्वास आहे आमच्या देवेंद्र साहेबांवर आज दादा आणि मुख्य शिंदे साहेबांवर विश्वास आहे आणि प्रशासन कमिशनर साहेब कलेक्टर आमचा विश्वास आहे कि ते आमच्या मागण्या मान्य करतील आणि आम्हाला नाही देतील आणि गंगापूर कुठले जेवढे काही नागरिक आहे त्यांना जो दरणा सुविधा या रस्त्यामुळे होतात तो रस्ता व्यवस्थित करून सगळ्याला भ्रष्टाचार झालेला लाखो कोटीचा भ्रष्टाचार लाखो कोटीचा काय मग आता मागणी पूर्ण झाली नाही तुम्हाला जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तो पण आम्ही संविधानिकरित्या आम्ही उपोषण करणार बाकी इथून पुढची ते मग मंत्र्यालयत ठरला जाईल काय करायचं काय नाही माझं नाव शिव श्री प्रकाश रायबान पारके छत्रपती संभाजी ब्रिगेड काय सर्वप्रथम आमच्या जे ठिकाणची मागणी आहे त्या मागणीच्या परिसरात असलेलं आमचं ग्रामदैवत श्री क्षेत्र संकटेश्वर व आई तुळजाभवानी मातेश म्हणून काय होत सर काम चालू होत एक तो वर्क ऑर्डर काढल्या जाते काम कधी चालू होत काम संपत आले होते हो। पाठी लावल्या जात नाही हातोर मातोर काम केलं जात आणि अर्जंट मध्ये परत लगे बिल काढून मोकळे पावसाळा आला रस्ता वाट लागली आजच्या घडीला आम्ही जी गावते प्रतिमा एकोणतीस तीस नेवरगाव ते बगडी या रस्त्याच्या बाबतीची तक्रार दिलेली आहे मग आमचं असं चॅलेंज आहे आता पण प्रशासनाने तिथं आता जी सी खोदावं हो। जर एक टोकर खडी जर त्याच्यात निघाली त्या कामात आम्ही जे म्हणलं <laughs> ते सजा बोगायला तयार त्यांनी काय केलं केमिकल रस्ता मंजूर केला म्हणून जुन्या मटेरियल वर कचक दाबल एकच थर टाकला आणि अकरा कोटी रुपये रुपये काढून घेतले हा आणि त्याच्यानंतर एक थर बाकी होता आम्ही त्यांना विनंती करायचो सर तेवढा थर टाका हो टाकून त्याची मुदत दहा वर्षाची आहे ना आणि मुदत भरून टाकली आणि आता म्हणतात की मुदत संपली पण ठराव आहे का त्यांनी फक्त एकच लेअर मारलेला आहे आणि गावकऱ्याचे शंभर निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे त्याच्यानंतर करून द्यायला पाहिजे मा ते आमची मागणी एकच आहे का आमचे जे काही बोगस रस्ते झालेले प्रतिमा एकोणतीस नेवर ते बगडी प्रतिमा एकोणतीस क्षेत्र संकटेश्वर प्रतिमा एकोणतीस नेवरगाव ते बांद्रीपाटी आणि नागम खान ते मांजरी पाटी जे रस्त्याचे काम चालू आहे ते काम त्यांनी आता ताबडतोब त्वरित चालू करावे जे चालू आहे आता चालू ते चालू केलं आमचं उपोषण चालू आहे तेच चालू झाले पाहिजे दुसरी गोष्ट नेवरगाव ते बगडिया रस्त्याचे खड्डे भरून त्याचा वरचा लेअर मारला पाहिजे संकटेश्वराचा रस्ता हा गेल्या वेळेस आम्ही बनवला होता तो पंचवीस वर्ष टिकला होता आता ह्याच कंपनीने डबल बनवला तो एका वर्षात फुटलेला आहे ह्याच कंपनीचा रेकॉर्ड आहे ह्याच कंपनीचा जर रस्ता पंचवीस टिकतो आणि हेच कंपनीचा रस्ता जर एक वर्ष फुटतो तर याच्यात काहीतरी काळा आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय नाही मिळाला तर आता मंत्रालयात जाऊ नाही तर न्यायालयात जाऊ पण आम्ही मागा हटणार नाही प्राध्यापक भीमराज दुसिंग सामाजिक कार्यकर्ता आणि नेवरगाव या ठिकाणी रहिवाशी आहे हे माझं स्वतःचं मूळ गाव आहे नेवरगाव गंगभोर तालुक्यामध्ये वाहेगाव ते वायगाव ते माळी गोगरगाव हा आठ ते नऊ किलोमीटरचा रस्ता आहे धुरा रस्ता या रस्त्यावर अक्षरशः पाणी आणि चिकला भर पडेल आहे आणि जवळपास हा रस्ता नुसून गड्डा आहे म्हणजे एक नदीसारखे स्वरूप आहे आता सध्या तिथे गुडगाभर पाणी साचलं पूर्ण सात किलोमीटर परिसरामध्ये तिथे शेतकरी जवळजवळ हात शेतकरी आजूबाजूला राहतात शेतकऱ्यांच्या मागणीला आणि तक्रारीला तिथले जे स्थानिक आमदार आहे वायजपूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे गंगपूरचे आमदार प्रशांत बम पालकमंत्री संजय शिरसाट त्याचप्रमाणे संभाजीनगरचे खासदार बुमरे पाटील यांनी आणि संबंधित यंत्रणे सुद्धा त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये पंचवीस वर्षापासून दखल घेतलेली नाही माझ्याकडे त्या रस्त्याचे कालचेच मी व्हिडिओ काढलेले ते हिडे माझ्याकडे आज उपलब्ध आहेत परंतु शेतकरी वारंवार वार विनंती करतात आमची दयनीय अवस्था त्या रस्त्याचे झालेली त्या रस्त्याने आमचं येणं जाणं होत नाही आता गुडगाभर पाणी त्या सात किलोमीटरच्या परिसरामध्ये पर आमदार बोनर सरांनी मी स्वतः वैयक्तिक विनंती केली की सर तो रस्ता कम्प्लीट करा पण तो रस्ता काही होत नाही आणि तिथल्या नागरिकांच्या शेतकऱ्यांच्या जी परिस्थिती आहे त्यांना अजिबात त्यांची दखल नाही आहे आणि ते म्हणतात या लोकांकडून आम्हाला मतदान मिळत नाही आणि मतदान मागणी आमची माळी गोर जो रस्ता आहे तो त्वरित तो तो झाला पाहिजे आणि प्रशासनाने स्थानिक प्रतिनिधी आमदार पालकमंत्री शिरसाट साहेब यांनी त्या रस्त्याची का म्हणजे पाहणी करावी रस्त्याची पाहणी करावी आणि तो रस्ता तात्काळ कर, चालू करावा ही नागरिकांची शेतकऱ्याची मूळ मागणी आहे